नमस्कार मित्रांनो, आपलं M C G M employee update चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की जे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने पहिली ते आठवी वर्गाला अध्यापन करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी अनिवार्य केली होती. आणि या संदर्भात सर्व शिक्षकांमध्ये शिक्षक बंधू भगिनीमध्ये संभ्रम होता. त्या संदर्भातच एक आपलं मूक मोर्चाचं देखील या ठिकाणी चार ऑक्टोबरला जे आयोजन केलं होतं, तर त्या संदर्भातच या ठिकाणी पत्र आहे. ते राज्यमंत्री गृह गृह ग्रामीण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार व खनिकर्म तथा पालकमंत्री वर्धा व भंडारा जिल्हा यांचे यांनी काय केले, एक बैठक आयोजित केलेली आहे. त्याचा विषय की महाराष्ट्रातील विविध ज्या शिक्षक संघटना त्यांनी शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार रोजीच्या पुकारलेल्या आंदोलनावर चर्चा करण्यासाठी. आता या संदर्भात त्यांनी काय केलेलं आहे, तर एक बैठक आयोजित केली होती, म्हणजे बैठक आयोजित केली होती आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता, आणि त्याचे स्थळ वगैरे या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या बैठकीचं आयोजन शालेय शिक्षण विभाग विभागाकडून करण्यात आलं होतं, विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर. आणि त्यामध्ये निमंत्रित मध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई, माननीय आयुक्त शालेय शिक्षण पुणे, संचालक प्राथमिक शिक्षण संच शिक्षण संचालनालय पुणे, विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर अमरावती, सर्व शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी आणि या विषयाशी संदर्भित इतर अधिकारी अशा प्रकारे होते. आणि या बैठकीचं आयोजन विभागीय विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांनी करावं या संदर्भात असं जे आपले खास या आहेत पत्र होतं त्यानुसार त्यांनी केलं होतं. तर बैठकीस निमंत्रितासाठी या ठिकाणी दिलं होतं आणि या, ही बैठक आजची होती ती या ठिकाणी संपन्न झाली. आणि टीईटी संदर्भात महाराष्ट्र शासन सर्वोच्च न्यायालयात या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल या ठिकाणी करणार आहेत. या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री पंकज भोयर साहेब यांनी याची ग्वाही दिलेली आहे. आता या मोर्चाची या, या ठिकाणी काय केलेलं आहे, तर गांभीर्याने व संवेदनशील दखल घेऊन यातून मार्ग काढण्यासाठी राज्य शालेय शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार पंकज भोयर साहेब यांनी रवी भवन नागपूर येथे आयोजित केलेल्या राज्यातील शिक्षक संघटना प्रतिनिधी बैठक बोलावली होती. या बैठकीला राज, राज्याचे शालेय शिक्षण सचिव माननीय श्री रणजित देओल साहेब, शिक्षण आयुक्त माननीय श्री सचिंद्र प्रताप सिंग साहेब आणि शिक्षण संचालक माननीय श्री शरद गोसावी साहेब हे दृकश्राव्य माध्यमातून या ठिकाणी जॉईन होते. आणि या बैठकीत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने जे राज्याध्यक्ष माननीय श्री केशव जाधव साहेब यांच्यासह सर्वच उपस्थित संघटनांनी टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार दाखल करावा अशी आग्रही मागणी धरली. आणि या ठिकाणी जी मागणी आहे ती मागणी राज्यमंत्री यांनी मान्य केली असून महाराष्ट्र शासन टीईटी संदर्भात या ठिकाणी जी आहे ती पुनर्विचार याचिका दाखल करण्याची ग्वाही दिलेली आहे. आणि अशा प्रकारे एक टीईटी संदर्भात एक महत्त्वाची बातमी ती ती आपणास देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.